जाऊ दे का बजूभाऊ, तो मोठाच लोक आहे का? मोठ्या लोकांना काही केला तर त्याला सोपते का?
कस कसा सोपते त्याला आपल्या घरी सांग म्हणा एवढा मोठा लोकपणा, समजलास का? मी त्याच्या घरी कार्यक्रम होता तर त्याला लिफाफ्यामध्ये टीका लावणीच्या पाचशेची नोट दिलो, समजलास? आणि माझ्या घरी वाढदिवसाचा कार्यक्रम झाला तर त्यानं टीका लावणी नाही लिफाफा दिला फिफाफा दिला, फक्त टीका लावून दहाची नोट दिलं. त्याला शोभला का? मी पाचशेची नोट दिलो तर त्यांनाही पाचशेची नोट द्यायला पाहिजे ना, खंडमंड करायला पाहिजे, नाही तर पन्नासची तरी टाकायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
दहाची नोट टाकला, तिला दोन चार चिकटपट्ट्या लावल्या होत्या, साधा लिफाफा नाही घेऊ शकला तो. मी पाचशे न दहा रुपयामध्ये किती फरक आहे, कोटच्या गणित लावलं ना त्यानं. हा कायचा मोठा लोक झाला मग सांग का?
नाही बरोबर आहे. पण त्यानं गलतीनं टाकलं असेल का?
गलतीनं टाकलं न गलतीनं तू मला सांगून राहिलास, तू एवढा चापलूस का लावू नको. मी काय म्हणतो, गरीब माणूस मोठ्या लोकांच्या कार्यक्रमाला जाते तर लाज लगत्याला बीते ना चांगलाच आंदन घेते किंवा चांगलाच टीका लावण्याला पैसे टाकते, समजलास? आणि मोठा माणूस गरीबाच्या घरी जाते तर दहाच्या नोट ना पाचची नोट टाकते, कधीच लाज नाही, समजलास का? आणि तू त्याचा हित घेऊन राहिला, एवढा चापलूस का लावू नको. तुझ्याही गणित मला माहित आहे, माझ्या घरी टीका लावणी फक्त सहा रुपये टाकलास तू. एक पाचची नोट होती त्याच्यावर ट्रॅक्टर उमटवला होता, गांधीजी नव्हता, आणि एक एक रुपया चिल्लर होता. शिकवून राहिलास तुम्हाला, नाही तर देईन सरकवून तुझ्यावर.